नमस्कार मंडळी, कसे आहात? मस्त आहात ना? आज आपण बनवणार आहोत ब्रेड चीज बॉल. तर ते कसे बनवायचे ते पाहूया. त्यासाठी मध्यम आकाराचे चार बटाटे उकडून घेतले आहेत. ते सोलून किसून घेऊया. बटाटे किसून झालेले आहेत. मसाला तयार करण्यासाठी चार पाच लसणाच्या पाकळ्या, आलं, आवडीप्रमाणे हिरवी मिरची, एक मोठा चमचा धणे आणि अर्धा चमचा जिरे हे मिक्सरला जाडसर वाटून घेऊया. कढईत दोन मोठे चमचे तेल गरम करून घेऊया. त्यावर हिंग आणि मोहरीची फोडणी देऊया. त्यानंतर तयार केलेला मसाला घालून परतवून घेऊया. मसाला छान असा परतवून झाल्यानंतर त्यामध्ये काजूचे तुकडे मिक्स करून घेऊया. मनुकेही घालू शकता, माझ्याकडे अवेलेबल नव्हते म्हणून मी नाही घातले. पाव चमचा हळद घालून मिक्स करून घेऊया. त्यानंतर किसलेला बटाटा टाकून सगळं एकजीव करून घेऊया. चवीनुसार मीठ घालून चांगलं मिक्स करून घेऊया. वरून कोथिंबीर घालून झाकण ठेवून वाफ काढून घेऊया. सारण इथे पूर्णपणे थंड झालेलं आहे. ते हातावर घेऊन थापून घेऊया. त्यामध्ये चीज घालून बॉल तयार करून घेऊया. तुम्हाला जे चीज आवडतं ते तुम्ही वापरू शकता. चीज बॉल तयार आहे. इथे मी ब्रेड घेतलेला आहे. ब्रेडच्या कडा आपल्याला चारी बाजूने कापून घ्यायचे याप्रमाणे. एका भांड्यात पाणी घेऊन ब्रेड दोन्ही बाजूने ओला करून नंतर हाताने दाबून पाणी काढून घेऊया. आता ब्रेडमध्ये आपण तयार केलेले चीज बॉल घालून चारी बाजूने बंद करून लाडूप्रमाणे घट्ट वळून घेऊया. ब्रेड चीज बॉल तयार झाले आहेत. कढईत तेल गरम करून आपल्याला हे चीज बॉल हाय फ्लेमवर गोल्डन ब्राऊन होईपर्यंत तळून घ्यायचे आहेत. हे ब्रेड चीज बॉल्स तुम्ही पुदिन्याची चटणी, सॉस आणि मेयोनीज बरोबरही खाऊ शकता. नक्की करून पहा ही रेसिपी आणि चॅनलला सबस्क्राईबही करा. चीज बॉल तयार आहे. अशा नवीन नवीन रेसिपी पाहण्यासाठी please like, share and subscribe my channel and click the bell icon. Thank you.